साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
विट्यात पोलीस व वकील यांच्यातील वाद विकोपाला गेला आहे. पोलिसांनी वकिलाला फरफटत पोलीस स्टेशनला नेले. याबाबत दोन दिवसापूर्वी वकील संघटनेने पोलीस स्टेशनवर मोर्चा देखील काढला. तर आता काही संघटना विट्यात मोठे आंदोलन उभा करणार असल्याची माहिती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिली. काय म्हणाले ते पाहूयात आपण.
त्या ठिकाणी होत असलेली पत्रकार परिषद गेल्या दोन तारखेला शनिवार रात्री जो विट्यामध्ये प्रकार झाला वकिलांच्या बाबतीमध्ये, त्याबद्दल आजची पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. मी अगदी दोन मिनिटांमध्ये काही गोष्टीचा या ठिकाणी खुलासा करतोय, इथं सर्वांनी गांभीर्याने घ्यावं असं मला वाटतं. ज्या दोन तारखेला रात्री जो प्रकार घडला त्या वकिलांच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांच्या समोर जे सोशल मीडियामध्ये व्हिडिओ व्हायरल झाले ते फक्त बघून काही लोकांना भावलं किंवा ते दिसलं ती वाईट वाटलं, पण खरी बाजू जी आहे त्या वकिलांनी, जे कुंभार वकील आहेत त्यांनी संपूर्ण वकील संघटना किंवा इथल्या नागरिकांची दिशाभूल केली या ठिकाणी की त्यांना उचललं, तिथपर्यंत नेलं. ह्याच्या अगोदरचं जे प्रकरण घडलं ते कुणी दाखवलं नाही किंवा ती लोकांच्या समोर कुठं आलेलं नाही, त्यासाठी आज आमची पत्रकार परिषद आहे. जी प्रकरण घडलं त्यामध्ये वकिलांनी ज्या पद्धतीने अरेरावी केली एका लेडीज महिला पोलिसाची, ज्या पद्धतीनं फोटो काढण्याचं काम केलं, लेडीज महिला समोर असताना पाठीमागून फोटो काढायचे किंवा त्यांच्या नेमप्लेटला त्यांनी मोबाईल तिथपर्यंत नेऊन ते फोटो काढले, हा सगळा प्रकार घडला त्या ठिकाणी. त्या ठिकाणी ज्यावेळी पोलीस गेले ती त्यांचं काम होतं की बाबा वरून ऑर्डर जी आली तिथं तडीपार गुंड जो राहतोय ते कोम्बिंग ऑपरेशन त्या ठिकाणी त्यांना करायचं होतं, त्या ठिकाणी ते गेले होते. त्यांचं काय दुसरा हेतू नव्हता किंवा त्या वकिलांचं दार वाजवायचं नव्हतं किंवा वकिलांचं त्यांचा वाईटपणा नव्हता, त्यांचं काम त्या ठिकाणी ते बजवत होते. अशा वेळी वकिलांनी बाहेर येऊन मुद्दाम अरेरावी केली आणि आमचं असं म सर्व माहिती घेतल्यानंतर लक्षात आलं की जो तडीपार आहे तो मुलगा तो त्याच घरात राहतोय ना वकिलांच्या जुन्या घरात तिथल्या, मग वकिलांना एवढे दिवस का लक्षात आलं नाही त्या गोष्टी? मग वकील त्या आरोपीला पडद्यामागे घालण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी करतात का? ह्या सर्व गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे, ह्याची खोलवर सगळी चौकशी झाली पाहिजे. यासाठी आम्ही सर्व संघटनेच्या वतीनं उद्या विट्यामध्ये आपण आंदोलन मोठं घेतोय. माझी एवढीच विनंती आहे विटेकर नागरिकांना व इथल्या सर्व संघटनांना की आपण या सर्व गोष्टींची शहानिशा करून सर्वांनी खरी बाजू हातामध्ये घेऊन या रस्त्यावर उतरलं पाहिजे. खरी बाजू लोकांसमोर आणणं गरजेचं आहे. एवढं मी बोलतो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.
Bureau report, seven star news.